दुपारची वेळ. रणरणत्या उन्हात डोकं तापून निघत होतं. पायाला चटके बसत होते. कपाळावरून निघालेली घामाची धार गळ्यावर पसरत होती. अशा वेळी समोर असलेला थंडगार पाण्याचा तलाव मला खुणावत होता. पळत पळत जावं आणि त्या निळ्याशार पाण्यात उडी मारावी असे वाटू लागले. तलाव गावाबाहेर होता. पाणी स्वच्छ होते. अगदी तळ दिसत होता. पण तलावाकडे सहसा कोणी जात नाही. एखादा दुसरा शेतकरी गुरांना पाणी पाजायला आला तरी पाण्यात काही उतरत नसे. पाण्यात मासे पण होते, खूप मोठे मोठे. काठावर मासे पकडायची बरीच जाडी होती. मला एकट्याला पोहायची भीती वाटायची. आपण उडी मारली आणि बाहेरच आलो नाही तर, किंवा पाण्यातून दुसरेच काही निघाले तर? अशा मानवी वस्तीपासून दूर असलेले पाण्याचे तलाव, विहिरी यात काहीतरी असते. पाण्याने काठोकाठ भरलेल्या कितीतरी विहिरी असतात जिथे लोक कधीच जात नाही. अशा ठिकाणी पाण्याचा रंगही वेगळा असतो. कुठे हिरवागार तर कुठे काळाकुट्ट. काही ठिकाणी गढूळ तर कुठे पाण्यातून सतत बुडबुडे निघताना दिसतात. कितीतरी गावात जुन्या पडक्या विहिरी असतात. त्याच्या काठावर पिंपळाचे मोठे झाड असते. त्यांची मुळं खोलवर गेलेली असतात. फांद्यांवर पक्ष्यांची घरटी तर शेंड्यावर उलटी लटकलेली वटवाघळे असतात. तळाशी नुसताच अंधार, काळपट पाणी आणि सरपटणारे जीव असतात. हा तलाव तसा नव्हता, तरी लोक इथे यायला घाबरायची. तोच धबदिशी कोणीतरी तलावात उडी मारण्याचा आवाज आला. खाली वाकून पाहिले तर पाण्यातून बुडबुडे निघत होते. लगेच पाण्यातून एक जण बाहेर आला. तो अगदी पट्टीचा पोहणारा वाटत होता. तो या गावातील नव्हता, शहरातील वाटत होता. कदाचित गावात कोणाच्या तरी इथे पाहुणा म्हणून आला असेल. तो काठावर आला. तो काठावर आला. अंग पुसून कपडे बदलू लागला. सहजच ओळख वाढवायला म्हणून त्याच्याजवळ गेलो. काय मित्रा, कुणाकडे आलास गावात? मी आनंद. हे माझ्या मामाचे गाव आहे. पण तू याच गावात राहतोस का? हो, गावातील मास्तरांचा मी मुलगा आहे. माझे नाव दिनकर. पाणी छान आहे या तलावातलं, एकदम थंडगार.
पण या पाण्यात कोणी पोहत नाही. गावातील लोक या तलावाकडे फिरकत सुद्धा नाही. काही कारण असेल ना? हो आहे ना, तिकडे बघ. मी पाण्याकडे बोट करत म्हणालो. तलावातून एक सात ते आठ फूट लांबीचा साप बाहेर येत होता. तो सापाकडे पाहून नुसताच हसला. दिनकर, यांना आपण त्रास दिला तरच ते आपल्याला त्रास देतात, असे म्हणत तो जाऊ लागला. नंतर तो रोजच पोहायला येऊ लागला. मी धाडसाने पाण्यात उतरू लागलो. मी काठालाच पोहायचो. तो मात्र सराईतपणे तलावात आतपर्यंत जायचा. कितीतरी वेळ पाण्यात श्वास रोखून धरायचा. हळूहळू मी पाण्यात आतपर्यंत जाऊ लागलो. एक दिवशी त्याने विचारले, तू गावात कधी दिसत नाहीस रे? कसा दिसणार? माझे वडील सतत मला अभ्यास करायला लावतात. जास्त कुठे जाऊ देत नाही. मी पोहायला येतो हे त्यांना समजले तर मग माझे काही खरे नाही. मी उद्या रात्री इथे येणार आहे, तू येतोस का? उद्या रात्री कशाला? त्याच्याकडे पाहत मी विचारले. उद्या दुपारी मासे पकडायचे जाळे घेऊन येतो. ते तलावात पसरवून ठेवू. रात्रीपर्यंत खूप मासे त्यात अडकतील. त्याचे बोलणे ऐकून मी शांत बसलो. माझे उत्तर नाही होते. तो परत म्हणाला, माझ्यासाठी तुला उद्या यावंच लागेल. मी मान हलवली. तेवढ्यात दूर उभे असलेले माझे वडील मला दिसले. मी घाबरलो. त्याचा निरोप घेऊन जाऊ लागलो. दुसऱ्या दिवशी दुपारी तो आला. पाठीवर पांढऱ्या रंगाचं जाळं घेऊनच. दोघांनी मिळून ते तलावात पसरले. काही वेळाने रात्री ये असे म्हणत तो निघून गेला. काहीतरी आठवले म्हणून त्याला आवाज द्यायला मागे वळलो तर तो मागे नव्हताच. हा लगेच कुठे गायब झाला? आज अमावस्या आहे, त्याला सांगायचे राहिलेच. रात्रीची वेळ. मी तलावाजवळ त्याची वाट पाहत बसलो होतो. अमावस्येचा काळाकुट्ट अंधार. तलावातील पाणीही तसेच काळेकुट्ट वाटत होते. मध्येच पाण्यातून डुबुक डुबुक असा आवाज येत होता. हा कधी येणार? लवकर नाही आला तर मी लगेच निघणार होतो, कारण ते ठिकाण, ते वातावरण भयानक वाटत होते. तो येण्याची चाहूल लागत नव्हती. मागे थोडा पावलांचा आवाज आला म्हणून वळून पाहिले तर मागे कोणीच नव्हते. पुन्हा समोर पाहिले तर दचकलोच. तो समोरच उभा होता. हातात कंदील घेऊन. कंदिलाचा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडल्याने त्याचा चेहरा लाल भडक दिसत होता.
अरे घाबरलो ना, थोड्या रागातच मी त्याला म्हणालो. घाबरायला काय, मी भूत वाटलो का तुला? चल आता. तो पाण्यात उतरत म्हणाला. तो पुढे आणि मी मागे असे दोघेही पाण्यात शिरलो. पाणी सुरुवातीला किंचित गरम वाटले. जसजसे आत जाऊ लागलो तसतसं ते थंडगार वाटू लागले. सुरुवातीला कमरेपर्यंत लागणारे पाणी थोडे पुढे जाता छातीपर्यंत आणि नंतर गळ्यापर्यंत आले. किती आत लावले जाळे, मी तिथेच थांबत म्हणालो. तो मात्र मागे न पाहता म्हणाला, थांबलास का? पोहता येते ना तुला? मग चल आत. दोघेही पोहत जाळ्याजवळ गेलो. जाळे ओढत काठावर आणले. ते खूप जड वाटत होते. जाळ्यात भरपूर मासे अडकलेत वाटतं, तो खुश होत म्हणाला. जाळे काठावर आणले. खरंच खूप मासे सापडले होते. सगळे मासे एका पोत्यात भरले. जेवायला आमच्याकडे ये, तुझ्या वडिलांना सांगितलंय तसं. जाळं व्यवस्थित जुळवत तो म्हणाला. ते हो म्हणाले. मी भुवया उंचावत म्हणालो. त्याने नुसतीच मान हलवली, म्हणजे होच म्हणाले असतील. बरं चल पाण्यात, कोण जास्त वेळ पाण्यात श्वास रोखून धरतंय ते बघू. एवढे मासे मिळाल्यामुळे तो खुश होता. तो लगेच तयार झाला. जिंकणार तर तोच होता. दोघेही तलावाच्या मधोमध आलो. एक खोल श्वास घेतला आणि पाण्याखाली गेलो. एक दोन तीन पाच मिनिटे झाले तरी दोघेही पाण्याखालीच होतो. त्याचं ठीक होतं, त्याला पोहायचा सराव होता, पण माझं तसं नव्हतं. मला आश्चर्य वाटू लागलं. मी एवढा वेळ पाण्याखाली कशा राहू शकतो? समोर बुडबुडे निघत होते. माझ्यासमोर पाण्याच्या तळातील गाळ होता. सगळीकडे फिक्कट प्रकाश पसरू लागला. त्या गाळात माशांनी पूर्णपणे खाल्लेले एक शरीर दबले होते. त्याच्या फक्त एक पांढरा शुभ्र सांगाडा शिल्लक राहिलेला. त्या सांगाड्याकडे माझ्याप्रमाणेच आणखीनही कोणीतरी पाहत होते. तो आनंदच होता. आता सांगाड्याच्या जागी एक शरीर दिसू लागले. टम्म फुगलेले, उघडे डोळे, अंगात शाळेचा शर्ट, अंगाभोवती मासे पकडायचे जाळे अडकलेले. दोघांनाही तो चेहरा स्पष्ट दिसू लागला. मी घाबरलो. तो तर आनंदच नाही, तो आनंदच होता. क्षणात पाण्यात अंधार पसरला. समोर पाहिले तर आनंद वेगाने वर जात होता. मी संतापलो. त्याला बुडवायला त्याच्या दिशेने जाऊ लागलो. आनंदच्या नाकातोंडात पाणी गेल्यामुळे त्याला ठसका लागला होता.
त्याचा वेगही खूप कमी झाला होता. बडे बडे हातपाय मारत तो काठाकडे निघाला. त्याच्या जवळ जाऊन त्याच्या पाठीवर हाताचा दाब देऊन त्याला परत बुडवला. तो माझा प्रतिकार करू शकत नव्हता. त्याचा श्वास संपत आला. शरीर ढिले पडले. त्याच्या तोंडातून निघणारे बुडबुडे बंद झाले. तो आता संपला असे वाटत असतानाच कोणीतरी त्याला वेगाने वर खेचले. मी पाण्यातून डोके बाहेर काढले तेव्हा तलावाभोवती मशाली घेऊन गावातील लोक जमली होती. आनंद पूर्णपणे शुद्धीत नव्हता. त्याची आजी त्याला सांगत होती, अरे मेलेल्या माणसाला कोणी जेवायला बोलवतंय काय? नशीब मास्तरांनी वेळेवर सगळं सांगितलं. अरे तो दिनकर असाच मासे पकडायला म्हणून जाळं घेऊन तलावावर आला. जाळं काढताना त्यात पाय अडकून पाण्यात बुडाला. तो परत सापडलाच नाही. त्यानंतर मासं पकडायला गेलेली किती लोक अशीच पाण्यात बुडून मेली. तो दिनकर बी कधी कधी लोकांना दिसतो, त्यांना आवाज देतो. त्यामुळं तलावाकडं कोणी येत नाही. व्हय र, तू मासं पकडायला या तलावाकडं जाणार हाय हे आम्हाला माहीत नव्हतं, नाहीतर तुला जाऊच दिलं नसतं. त्याचे मामा त्याला उठवत म्हणाले. सगळी लोक गावाकडं जाऊ लागली. आनंदने मागे वळून पाहिले तर पाण्याच्या पृष्ठभागावर त्याच्याकडे पाहत मी निवांत पडलो होतो, दुसऱ्या कोणाची तरी वाट पाहत. दुसरी गोष्ट प्रेतयात्रा. त्या रात्री जोरदार पाऊस चालू होता आणि एका खेड्यात सरकारी डॉक्टर असलेले सावंत घरी निघाले होते. आज पहिल्यांदाच त्यांना दवाखान्यात एवढा उशीर झाला होता, कारण गावातील एक पेशंट खूप सिरियस होता. त्यांच्यासोबत काम करणाऱ्या मदतनीस मुलाने दवाखाना बंद केला आणि चाव्या डॉक्टरांकडे दिल्या. आज गावातच मुक्काम करा, पाऊस बघा किती पडतोय, रस्ता पण चांगला नाही, त्यात आज अमावस्या सुद्धा आहे. तो मुलगा काळजीच्या सुरात म्हणाला. यावर डॉक्टर नुसतेच हसले. आज त्या रस्त्याने जाणारच नाही. मग कोणत्या रस्त्याने? आज शॉर्टकटने, जवळच्या रस्त्याने, असे म्हणत डॉक्टर बोटाने चावी फिरवत गाडीत जाऊन बसले. पण त्या रस्त्याचे नाव ऐकताच तो मुलगा भुवया उंचावून त्यांच्याकडे पाहत राहिला. अहो साहेब, एका गाडीच्या दिशेने निघालेल्या सावंतांना त्याने आवाज दिला. पण पावसाचा वेग एवढा होता की डॉक्टरांना त्याचे बोलणे ऐकूच गेले नाही. मुलगा त्यांच्या मागे पळत गेला. साहेब, साहेब एका. तोपर्यंत सावंत गाडी स्टार्ट करून निघून गेले.
गुडघ्यावर हात ठेवून तो गाडी दिसेनाशी होईपर्यंत पाहत राहिला. गाडी थोडी पुढे आल्यावर डॉक्टरांनी मार्ग बदलला. नेहमीचा रस्ता सोडून त्यांनी गाडी दुसऱ्या रस्त्याने घातली. तो एक निर्मनुष्य रस्ता होता. लांबपर्यंत कुठेच मनुष्यवस्ती नव्हती हे डॉक्टरांना माहीतच नव्हते. पावसाचा जोर अधिक वाढला म्हणून त्यांनी गाडीच्या काचा लावून घेतल्या. हेडलाईटच्या प्रकाशात ते रस्त्यावरील खड्डे चुकवत होते. आजूबाजूला सगळा अंधार. झाडांच्या फांद्या रस्त्यावर झुकलेल्या. गाडीच्या काचा बंद असूनही बेडकांचा डराव डराव आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मधूनच पावसात भिजलेला एखादी जंगली प्राणी गाडीला आडवा जायचा. अचानक बाजूच्या झाडीतून एक माणूस बाहेर आला. त्याने गाडीला हात केला. एवढ्या पावसात हा इथे काय करतोय असा विचार त्यांच्या मनात आला, कारण आतापर्यंत त्यांना मनुष्यवस्ती दिसलीच नव्हती. डॉक्टरांनी गाडी त्याच्याजवळ थांबवली. त्यांनी पाहिले, अंगात पांढरी कोपरी आणि पायात त्याच रंगाचे धोतर घातलेला तो एक खेडूत होता. ओठावर जाडजूड मिशा आणि वाढलेली दाढी. तो पावसाने पूर्ण भिजला होता. त्यांनी गाडीच्या काच खाली केली. तो जवळ आला. साहेबा, पुढच्या गावाला सोड मला, घोगऱ्या आवाजात तो म्हणाला. बसा, असे म्हणत सावंतांनी दरवाजा उघडला. तो गाडीत त्यांच्या शेजारच्या सीटवर येऊन बसला. त्यांनी गाडी चालू केली. काय करताय एवढ्या पावसात इथं? त्याच्याकडे पाहत डॉक्टरांनी विचारले. हिथंच थोडं आत माझं घर आहे, समोर पाहत तो म्हणाला. मग आता कुठं चाललाय? मयताला. कुणाची झाली मयत? कशी झाली? पुढच्या गावात झाली. साप चावला त्याला. मग दवाखान्यात डॉक्टरकडं नाही का नेलं? हिथं कसलं आलंय दवाखाना आणि डॉक्टर? हे ऐकून सावंतांना वाईट वाटलं. इथल्या लोकांना पण वैद्यकीय सुविधा मिळाल्या पाहिजेत असे त्यांना वाटू लागले. त्या माणसाने गाडी थांबवायला सांगितली. गाडी थांबल्यावर डॉक्टरांनी त्याला सांगितले की मी डॉक्टर आहे. इथे कधीही कोणीही आजारी पडले तर मला फोन करा. मी शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करेन. डॉक्टर त्याला नंबर देऊ लागले, पण त्याच्याकडे मोबाईल नव्हता आणि गाडीत कोणता कागद सापडत नव्हता.
डॉक्टरांना सुद्धा घरी जायची घाई होती. त्यांनी पेन काढला व त्याच्या हातावर नंबर लिहिण्यासाठी त्याला हात पुढे करण्यास सांगितले. त्याने हात पुढे केला. डॉक्टरांनी त्याच्या हातावर पहिले दोन आकडे लिहिले. तिसरा आकडा लिहिण्यापूर्वीच त्यांचा हात थरथर कापू लागला. ते त्याच्या हाताकडे पाहतच राहिले, कारण त्याच्या हातावर रेषाच नव्हत्या. काय झालं साहेबा, नंबर लिहू की? असे म्हणत तो मोठ्याने हसू लागला. तो जागेवरून गायब झाला. तो बसलेल्या सीटकडे डॉक्टर पाहतच राहिले. खिडकीवरील टकटक आवाजाने त्यांनी मागे पाहिले. तो खिडकीबाहेर उभा होता. खिडकीची काच आपोआप खाली आली. त्याने बोटाने एका ठिकाणी इशारा केला तर तिथून एक प्रेतयात्रा येत होती. चार जणांनी तिरडीला खांदा दिला होता, पण तिरडीवर कोणीच नव्हते. त्यांच्या मागे रडत चालणाऱ्या बाया आणि माणसे दिसत होते. ते जणू हवेवरच चालत होते. त्यांचे पाय दिसतच नव्हते. ती लोक जवळ आली. तिरडी सावंतांच्या गाडीसमोर येऊन उभी राहिली. पांढरा फट्ट चेहरा असलेला एक मुलगा सगळ्यात पुढे मडके धरून उभा होता. त्याने सावंतांकडे बोट दाखविला आणि भयानकपणे रडू लागला. त्याचबरोबर सगळी माणसे त्याच्याकडे पाहत भेसूरपणे रडू लागली. सगळे विचित्र आणि भयानक वाटत होते. त्यांच्या सगळ्या अंगाला घाम फुटला. हृदयाचे ठोके वाढले. तो रडण्याचा आवाज असह्य होऊन त्यांनी कानावर हात ठेवला. सावंतांनी त्या माणसाकडे पाहिले तर तो सुद्धा रडत होता. साहेबा चल ना, लोक थांबल्यात. तो असे म्हणताच आपोआप गाडीचा दरवाजा उघडला आणि डॉक्टर बाहेर आले. त्यांना पळता पण येत नव्हते. तिरडीच्या दिशेने ते खेचल्यासारखे गेले. इच्छा नसूनही तिरडीवर जाऊन झोपले. काय चाललंय त्यांना काहीच समजत नव्हते. त्यांच्या मनात फक्त आणि फक्त भीती होती. डोळ्यांनी त्यांना पुढे चालणाऱ्या पांढऱ्या आकृत्या दिसत होत्या. अंगावर पडणाऱ्या थेंबांवरून पावसाचे अस्तित्व तेवढं जाणवत होतं. पुढे चालणाऱ्या आकृत्या अंधारात गुडूप होऊ लागल्या. त्यांच्या मागे सावंत सुद्धा अंधारात गायब झाले. कित्येक दिवस ते असेच अंधारात होते. त्यांना तिथे नेहमीच भयानक आवाज यायचे, पण त्यांना आता कशाचीही भीती वाटत नव्हती. महिन्यातून एकदा येणाऱ्या अमावस्येलाच ते बाहेर निघणार होते, कारण ते सुद्धा आता त्या प्रेतयात्रेमध्ये असणार होते.